साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नमस्कार, मी दयानंद गोटुरे. गडहिंग्लज उपविभागातील गिद्दरगुच्ची म्हणून एक छोटंसं गाव आहे सीमेवरचं. त्या गावातला भाजपचा कट्टर कार्यकर्ता. माझ्या आयुष्यात त्यावेळेपासून मला राजकारण कळतं तेव्हापासून विधानसभेचा पहिला गुलाल गुलाल मी भावांच्या रूपाने अंगाला लावला. याच्या आधी म्हणजे जी विचारसरणी आहे आमची, त्याच्या अपोजिट विचारसरणीचा मतलब लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून होते ते. पहिल्यांदाच भाऊंच्या रूपानं भाजपचा आमदार मिळालेला आहे. याआधी कसं होतं, एक चाकोरी होती, एक चौकट होती या भागामध्ये आमदार मिळण्याचा. दादासाहेब, बाबासाहेब, ताईसाहेब, माईसाहेब, आईसाहेब ह्या प्रकारचे आमदार होते. पहिल्यांदाच आम्हा सर्वसामान्यांना आपलासा वाटणारा भाऊ भेटलेला आहे. मला जनगर्जना मीडिया थ्रू माझ्या एक भावना विनंती आहे की पूर्व भागातल्या काही छोट्याशा मागण्या आहेत, मी त्या आपल्या माध्यमातून भाऊंना सांगू इच्छितो. गडहिंग्लजचा पूर्व भाग थोडासा दुष्काळी प्रदेश असा आहे, त्यासाठी थोडासा पाण्याचं नियोजन भाऊंनी यासाठी काहीतरी करावं. मागच्या वेळी असं प्रतिस्पर्धी उमेदवार ताईने काही एक असं उल्लेख केला की इथून उंचीवरून पाणी लिफ्ट करून येण्याच्या होंडीमध्ये टाकतील. या असल्या गोष्टीसाठी त्यांनी काय बोललं, आम्ही ड्रोनला सर्वे केला आहे. त्यासाठी काय ड्रोनचं वेगळं आवश्यकता नाही. काही अडाणी माणूस पण सांगू शकतो की इथनं पाणी लिफ्ट केलं की तिथं जाऊ शकते. याच्यासाठी दोन ऑप्शन आहेत, किंवा हरळीवरून पाणी लिफ्ट करा, वऱ्याकडे टाका, तिथून परत लिफ्ट करून हसूर हसूर ओढ्या सोडलं ना पूर्ण पूर्व भागात पाणी पसरलेलं जातं. आणि दुसरा एक विषय, आपल्या तालुक्यात पूर्व भागात थोडासा औद्योगिक कुठला तरी प्रकल्प, मोठा प्रकल्प आणावा. तिसरी गोष्ट, थोडा आरोग्याच्या सुविधा, कारण आमचा पूर्व भाग हा तालुक्यापासून भरपूर 20-25 किलोमीटर दूरवरती आहे. रात्री अपरात्री कुठल्याही पेशंटला नेणं, वाहतुकी सोय नाही व्यवस्थित. त्यासाठी एक 25-30 बेडचं गव्हर्मेंट हॉस्पिटल पूर्व भागात उपलब्ध करून द्यावं, ही एक गोष्ट विनंती आहे. आपल्या पूर्व भाग हा सीमावर्ती भागावरती, मतलब कर्नाटकच्या बाउंड्री लागून आहे. त्यासाठी अलीकडच्या काळात थोडंसं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे तरुणांच्यामध्ये. बाकीच्या पण काही अनैतिक गोष्टी घडत आहेत. त्यासाठी आता हलकर्णी येथे एक पोलीस पोलीस दूरक्षेत्र आहे. त्याच्याबद्दल माझी अशी मागणी आहे की एक स्वतंत्र पोलीस ठाणे व्हावे, तिथं एक API दर्जाचा अधिकारी असावा जेणेकरून पूर्व भागातील गुन्हेगारीला आळा बसेल. सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे सीमा भागाचा. आता भाऊंनी मी कालच ऐकलं कुठं, त्यांनी स्पष्ट बोलले की मी हा सीमा भागाचा विषय हा विधानसभेत मांडणार. मी पण स्वतः सीमा भागात राहतो. माझी मातृभाषा कन्नड आहे, मी स्वतः लिंगायत आहे, तरी पण माझी आस्था मराठीशी आहे. आम्ही झाले 60-70 वर्ष झाले महाराष्ट्रात राहतो, आधी कधीच आम्हाला वाटलं नाही की आम्ही कर्नाटकात जावं. तरी पण हा तिथले आमचे बांधव आहेत, मराठी बांधव, त्यांना वाटत असेल जरी 60 वर्षानंतर सुद्धा असं वाटत असेल की बाबा आम्हाला महाराष्ट्रात जावं, यातमध्ये काहीतरी तथ्य आहे. 2004पासून हा सीमा प्रश्नाचा विषय सुप्रीम कोर्टात आहे. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते तेव्हापासून त्याचा काय पाठपुरावा चालू आहे, थोडा संथ गतीने चालू आहे असं माझं म्हणणं आहे. तरी <clears throat> माझी भावना एक असं विनंती आहे, त्यांनी या सीमा भागातील एक लगतचा उमेदवार म्हणून सातत्यानं हा प्रश्न सुटेपर्यंत विधानसभेत हा प्रश्नाचा पाठपुरावा करावा. पर्यंत जेवढे आमदार या भागात झाले गडहिंग्लज चंदगडमध्ये, त्यापैकी कुणीही या प्रश्नाचा पाठपुरावा केलेला नाही. शिवाजीराव भाऊ पाटील निवडून आल्यापासून आपल्या भागातील जनतेला एक ठाम विश्वास आहे की शिवाजी भाऊच हा सर्व प्रश्न सोडवू शकतील. त्यामुळे जनतेनं त्यांना निवडून दिलेला आहे. त्यामुळे आपल्या जनगर्जना चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तर तो.